नाशिक शहरातील नाशिक रोड रेल्वे,द्वारका व पाथर्डी फाटा या परिसरात विनाकारण फिरणाऱ्या टवाळखोरांना शहर पोलिसांच्या गुंडा विरोधी पथकाने दणका दिला असून गुन्हेगारांवर कारवाई करण्यात आली. नाशिककरांनी पोलिसांच्या या कारवाईचे स्वागत केले असून अशी कारवाई नियमितपणे करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडा विरोधी पथकास शहरातील गुन्हेगारी टोळ्या, नोंदीतील गुन्हेगार यांचे समूळ उच्चाटन करण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या. परंतु त्यासह नाशिक रोड रेल्वे परिसर, द्वारका परिसर, पाथर्डी फाटा परिसरात ट्रॅव्हल्स व बसमध्ये प्रवाशांना विनाकारण त्रास देणारे, याच अनुषंगाने गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुंडा विरोधी पथकास सूचना केल्या होत्या. त्यानुसार गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि पथकाने नाशिक शहरातील नाशिक रोड रेल्वे परिसरात, द्वारका परिसरात व पाथर्डी फाटा परिसरात गस्त करून छत्तीस टवाळखोरांना ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. गुंडा विरोधी पथक नाशिक रोड रेल्वे परिसरात दाखल होताच विनाकारण फिरणाऱ्या टवाळखोरांचीही चांगलीच धावपळ उडाली. त्यांनी परिसरातून धूम ठोकली. सदरच्या कारवाईबद्दल नागरिकांनी पोलीस आयुक्तांसह गुंडा पथकाचे कौतुक करून अशाच प्रकारे परिसरात गस्त घालावी अशी अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, डी के पवार, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, गणेश नागले यांनी ही कामगिरी केली आहे.
गुंडाविरोधी पथकाचं काम हे गुन्हेगार आणि टवाळखोर जे लोक गुन्हेगार आहेत तर त्यांच्यावर कारवाई करणं आहे. आपले मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आमच्या गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले आहे की दिवसा जे आम्ही गुन्हेगार किंवा टवाळखोर कार्य करतो, त्याचबरोबर रात्री काही कारण नसताना नाशिकमध्ये येणारे प्रवासी बरे रेल्वेने येवो किंवा ट्रॅव्हल्सने येवो, आपल्या नाशिकमधले भाग बघितला तर द्वारका परिसर, रेल्वे स्टेशन किंवा पाथर्डी फाटा या परिसरामध्ये रात्री जे गुन्हेगार फिरतात किंवा टवाळखोर फिरतात यांच्यावर नजर ठेवून कारवाई करण्याबाबत माननीय आयुक्त सरांनी आम्हाला आदेश केले होते. त्यानुसार आम्ही कायमस्वरूपी रात्री अचानकपणे टवाळखोर यांच्यावर कारवाई करतो. जे गुन्हेगार आम्हाला सस्पेक्ट वाटतात त्यांना आम्ही नेऊन आमच्या कार्यालयात नेऊन चौकशी करतो. तर आम्हाला वारंवार असं आढळून आलं आहे की काही विद्यार्थी असतात की ते अ, रात्री फिरतात. त्यांच्या पालकांना संपर्क केला तर पालक म्हणतात की आमचा मुलगा गुन्हेगार नाही. तुमचा मुलगा गुन्हेगार नाही तर तो रात्री दोन वाजता तीन वाजता काय करतो, का फिरतो? तर आम्ही या पुढे या टवाळखोरांनाही हजेरी लावणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या पालकांनाही ऑफिसला बोलून त्यांच्या मुलाविषयी किंवा अ, टवाळखोराविषयी माहिती देणार आहे. सदरची कारवाई कायमस्वरूपी चालू राहील. आज रोजी आम्ही एकूण छत्तीस लोकांवर कारवाई केलेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सर अ, श्री कन संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार व माननीय पोलीस उपायुक्त श्री बच्चाव सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सीताराम कुल्ले अ, सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः व आमचे अ, पथकाचे अंमलदार अ, मलंग गुंजाळ, डी के पवार, अ, सूर्यवंशी दादा, अ, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, अ, भागवत नागरे, आडके दादा यांच्यासह करत असून अशीच अशीच कायमस्वरूपी रात्री अ, अचानकपणे आम्ही टवाळखोरावर कारवाई करणार आहे.
सर, तुम अभी जो रात में कार्रवाई आज जो तुमने देखा, मैंने यहाँ पे द्वारका में बहुत से जो गुनेगार लोग अ, आते इधर, तो उनको तुमने आज लाठी चार्ज करके जो भगाया और अ, जो अ, तुम जो तुम्हारी टीम जो काम कर रही अ, गुंडा पथक की, ये चीज अ, मेरे को ऐसा लगा कि तुम्हारे ऐसे लोग जैसे तुम्हारी ऊपर तुम्हारी टीम के आते तुम्हें नशे करे हुए लोग रहते, जो लोग नशा करते, तो ये नशा करने वाले लोगों के हाथ यानी अ, कुछ तो कुछ ना कुछ हथियार रहता, तो तुम तुम्हारी जान की ना परवाह करते हुए तुम इतनी डेयरिंग से जो काम करते हैं, तो इसके अंदर तुम्हारे को कुछ ऐसा लगता नहीं कि तुम्हारे ऊपर भी कुछ हमला कोई ऐसा गुनहगार कर सकता?
कर सकता है ना, जो नशा करता है तो कुछ भी कर सकता है. अगर हमने जो वर्दी पहनी नहीं तो हम मरने को काय को डरे? हम भी डरने लगे तो फिर कौन काम करेगा ये? बराबर है ना? और तुम्हारे जैसे लोग जो रहते हैं साथ में, उनको भी डरने का कुछ काम नहीं रहते हैं हम काम.
वो बात तो
और जो वर्दी पहनी, अगर नसीब वाला होगा तो उसको कुछ होगा. इतना नसीब तो लेके आए, मगर नसीब वाला होगा तो वर्दी भी मरेगा वो. जो नसीब वाला होगा वैसे काम करके वो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.